भाविक भक्त आज पंढरपूरला पायवारीने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं बघितलं गेलं तर अकोले तालुक्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असे भक्त जण आहे का ते पंढरपूरला गेलेले आहे. परंतु आज इंदोरी प्रति पंढरपूर म्हणून मानलं जातं आहे अकोले तालुक्यातील, या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे ह्यासुद्धा सकाळी सकाळीच या ठिकाणी दर्शनाला आले. थोडंसं जाणून घेऊया, आज प्रति पंढरपूर या ठिकाणी सुद्धा तुमचं दर्शन होतं आहे, भावी भक्त मोठ्या प्रमाणात, काय सांगायचं?
आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढीच्या निमित्तानं भारतातून जगभरातून पंढरपुराला भाविक येतात मोठ्या प्रमाणात. आणि आज अकोले तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील इंदोरी गाव हे प्रतिपंढरी म्हणून इथं नावाजलेलं आहे. आणि कित्येक वर्षापासून म्हणजे पिढ्यानपिढ्यांपासून इथं हा एकादशीचा आषाढीचा सोहळा संपन्न होतोय. सकाळी पांडुरंगाचा अभिषेक आणि नंतर महापूजा आणि त्यानंतर दिवसभर ह्या परिसरातून, तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून जवळजवळ मोठ्या प्रमाणात दिंड्या भाविक इथे येतात आणि दर्शन घेतात पांडुरंगाचं. या निमित्तानं सर्वांना सर्वांना मनापासून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा आणि परमात्मा पांडुरंगाकडे हे मागणं मागतो की हे पांडुरंगा, शेतकरी राजाला दुःख देऊ नको, त्याला जितका पाऊस पाहिजे तितकाच पाऊस दे. अशा अवकाळी पावसामध्ये, दुष्काळामध्ये शेतकरी राजाला होरपळू देऊ नको, त्याच्या चांगलं पीक येऊ दे, राजकारण्यांना सद्बुद्धी दे, त्या पिकाला चांगला बाजार भेटू दे, अशी परमात्मा पांडुरंगाकडं प्रार्थना करतो. आणि ही महाराष्ट्रातील, भारतातील मायबाप जनता सुखी समाधानी राहू दे, जगामध्ये शांती नांदू दे, असं ह्या परमात्माकडं, पांडुरंगाकडं मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
खरं तर संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये संप्रदायाचं काम वाढवायचं काम डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी केले आणि प्रत्येक गावात टाळ असन, मृदुंग असन या गोष्टींचा पाठपुरावा त्यांनी केला. साहेब, एक विठ्ठलाच्या रूपाने खरं तर तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून तालुक्यासाठी भेटला. आज दिवसाभरामध्ये एकादश आहे, कोणकोणत्या प्रेक्षणीय स्थळांना तुम्ही आपण आज भेट देणार आहात?
सकाळी इंदोर येथे पांडुरंगाची महापूजा झाली. गावकऱ्यांनी मला ह्या पूजेचा मान दिला. मनापासून मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. आता यानंतर आपल्या अकोले तालुक्याचं आराध्य दैवत आहे अगस्ती महाराज. अगस्ती महाराजांचं जाऊन दर्शन घेणार आहे, तिथं आरती करणार आहे आणि त्यानंतर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आहे, चर्चा आहेत आणि असा सगळा कार्यक्रम पुढचा सुरू होईल. पण आजच्या दिवसाची सुरुवात पांडुरंगाच्या दर्शनानं झाली, साईंच्या दर्शनानं झाली. आता पुढचं दर्शन अगस्ती महाराजांचं घेणार आहे.
नक्की आज आपण बघतोय की पंढरपूरला जरी गेलं तरी विठ्ठलाची मूर्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी रुक्मिणीची मूर्ती नसते, ते इतर ठिकाणी असते. परंतु तालुक्यातील विठ्ठल रुक्मिणी सकाळपासून सुरुवात केली तर संध्याकाळपर्यंत ते सोबतच असतात. खरं तर अकोले तालुक्यासाठी एक भाग्यविधाते म्हणून जर आपल्यासाठी लाभले गेले असेल तर डॉक्टर किरणजी लहामटे. ही सकाळपासून सुरुवात जर तर संध्याकाळपर्यंत ही लोकांमध्ये असतात. या ठिकाणी वेगवेगळं रक्तदान शिबिर आहेत, हे गावची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगाल सर?
कार्यसम्राट आमदार आणि लोकनेते यांचं आमच्या गावावर मगाच शब्द वापरला मी, अत्यंत विशेष प्रेम आहे. आम्हाला आत्तापर्यंत आमदार साहेबांनी इतकी मदत केली, इतकी मदत केली आणि इवन काही गोष्टी न मागताही केलेल्या आहेत. मला विशेष उल्लेख करायचा आहे, आमदार साहेबांनी आमच्या चिंचेपासून पुलापर्यंतचा रस्ता स्वतःहून सांगितलं, मी तो काँक्रिटीकरण करणार आहे. आम्ही मागणीसुद्धा केलेली नाही. म्हणजे आमदार साहेबांचं बारीक सारीक लक्ष असतं, तिथं खूप खड्डे पडलेले ते त्यांनी पाहिलं आणि स्वतःहून जाहीर केलं. म्हणजे नुसती मागणीच केली पाहिजे असं नाही, तर समाजाला काय पाहिजे काय नाही हे बारीक सारीक पाहणारे हे आपले आमदार आहेत. आपलं भाग्य आहे आपल्या तालुक्याचं की असे आमदार आपल्याला लाभलेले आहेत. त्यांच्या सुविद्य पत्नी त्यांना खूप चांगली साथ देत आहेत. असंच आमदार साहेबांनी आमच्या गावावर प्रेम ठेवावं अशी मी समस्त ग्रामस्थ आणि आमच्या विठ्ठल मंदिर देवस्थानच्या वतीनं त्यांना नम्र विनंती करतो.
खरं तर आमदार महोदयांचं एक विशेष कौतुक आहे की ज्या ठिकाणी ते जातात, म्हणजे त्यांना जर एखादी गोष्ट भावली गेली तर ते स्वतःहून निधीच्या स्वरूपामध्ये असन, उद्योगाच्या स्वरूपामध्ये असन, ते देत असतात. RD Navale आपल्यासोबत होते आणि हे वकील असताना सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित आहे. काय काय नियोजन आहे आजच्या दिवसाभराचं?
आज या ठिकाणी दिवसभर खिचडी महाप्रसादाचं वाटप आहे. दिवसभर परिसरातील जे भजनी मंडळ आहे त्यांचं दिवसभर भजन आहे आणि सकाळी वृक्षारोपण केलेलं आहे. आज दिवसभर पण चालूच राहील आणि संध्याकाळी 7 ते 9 निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं कीर्तनाचं हे आहे, कीर्तन आहे आणि त्यानंतर परत महाप्रसाद आहे. दिवसभर रक्तदान शिबिर आहेत, विशेष तपासण्याचे युनिट आहेत. त्याच्यामुळे दिवसभर आज या ठिकाणी सर्व सर्व प्रकारे दिवसभरचं कार्यक्रमाचं फुल नियोजन आहे या ठिकाणी.
आपल्याबरोबर अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक आपल्यासोबत आहे. ताई, आज इंदोरीमध्ये कार्यक्रम होतोय, आमदार महोदय उपस्थित आहे, काय सांगाल?
हो, आज इंदोरीकरांचं पण अहोभाग्य आहे. आमदार साहेबांच्या हातून पूजा झाली आणि सर्व ग्रामस्थ एक 2-3 दिवसापासून फार झटून आहेत आणि खूप सुंदर काम करतायत आणि पांडुरंगाचा सर्वांना आशीर्वाद आहे. सर्वांना सर्वांना खूप सारा धन्यवाद.
धन्यवाद. आमदार महोदयांच्या माध्यमातून खरं तर प्रति पंढरपूर आपल्याला पाहायला मिळालं आहे आणि नक्कीच आपण दिवसभराचा जे शेड्यूल आहे त्या निमित्ताने ज्या ज्या गावामध्ये आमदार महोदय येतील ते नक्कीच आपल्याला बी आजच्या दृष्टिकोनातून आपण जे मागाल ते सुद्धा देण्याची त्यांची प्रवृत्ती आहे. म्हणून आपणही आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आमदार महोदयांकडून ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या अपेक्षा आपण ठेवायला काही हरकत नाही. मी प्रतिनिधी संदीप दादखे, Rajyog News, अकोले. प्रति पंढरपूर समजलं जाणारं अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदोरी गाव आणि या इंदोरी गावामध्ये हा जो काही मित्रपरिवार आहे, मित्रपरिवाराने विठ्ठल रुक्मिणीचं ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी खिचडीचं वाटप आणि केळीचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. या ठिकाणचे जे काही सर्व तरुण कार्यकर्ते आहे यांचा खरंच दरवर्षी एक वेगळा उपक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण खिचडीचं वाटप करताय, भावी भक्तांना आमंत्रण देताय, काय सांगताय भाऊ?
आता यावर्षी आम्ही कमीत कमी 2-2.5 लोक इथे विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी येत आहे. त्यासाठी आम्ही कमीत कमी 11.5 क्विंटल साबुदाणा शिजून हा महाप्रसाद म्हणून विठ्ठल देवस्थान ट्रस्ट सगळ्यांना देत आहे. तरुण वर्गांचा खूप मोठं सहकार्य आहे या खिचडी वाटपात, केळी वाटपामध्ये. वैभव नवले यांनी 50 टन 50 जाळी कॅरेट केळी वाटप यांनी दिलेले आहे. चहाचं एक स्टॉल लावले, कमी दिवसभर चहाचं एक नियोजन दिवसभरासाठी असते. आणि इथं अनेक संगमनेर, अकोला, राजूर या परिसरातून भाविक येतात. आता या वरून राजाची कृपा आहे तरी फुल गर्दी आहे इथे.
नक्की दिवसाभरामध्ये तुम्ही सर्वांनी या ठिकाणी आलं गेलं पाहिजे. या ठिकाणी वैभव नवले यांनी जवळपास 50 कॅरेट या भाविक भक्तांसाठी खरं तर केळीचं वाटप या ठिकाणी केलं. काय सांगाल वैभव भाऊ, एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी सुरू होते.
आषाढी एकादशीच्या सर्व भाविकांना शुभेच्छा.
खरं तर जी कार्यकर्ते कामं करीत असतात आणि जी खरं समाजहिताचे कामं करतात ते कधी कॅमेऱ्यापुढं नसतात, परंतु आपल्याला माहिती आहे जी लोकं कामं करीत नसतात ते कायमच कॅमेऱ्यापुढं असतात आणि प्रसिद्धी तीच देतात, असं तालुक्यामध्ये आपल्याला सर्वीकडं पाहायला मिळत आहे. या ठिकाणचे कार्यकर्ते उपस्थित आहे, हे सर्व कार्यकर्ते आयोजन करताय, नियोजन करताय, काय सांगाल?
काय नाही, प्रथमतः आषाढी यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे प्रतिपंढरी इंदोरीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. दिवसभर चालू असलेल्या महाप्रसादाचे तसंच केळीचे सर्वांनी मनमुराद असा आस्वाद घ्यावा हीच मी समस्त ग्रामस्थ इंदोरी व विठ्ठल देवस्थान ट्रस्ट इंदोरी तर्फे एक विनंती करतो.